प्रजासत्ताक दिनाच्या आणि 26 जानेवारीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. शुभप्रभात सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. 26 जानेवारीचा झेंडा फडकवण्यासाठी आयुषला जायचं होतं सकाळी 7, 6:30 वाजता. तर आम्ही स्टँडवर येऊन थांबलेलो, कारण त्याची बस यायची होती. तर पाहू शकता, अजून काही उजडलेलं नव्हतं. तर आम्ही बसची वाट पाहत होतो आणि त्याच बरोबर व्हिडिओही काढले, फोटोजही काढले. पाहू शकता तुम्ही. आयुष युनिफॉर्ममध्ये कसा दिसतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यांनी सगळी स्वतःची तयारी स्वतः केलेली आहे. शूजला पॉलिशिंग, कपड्यांना इस्त्री वगैरे सगळं त्यांनी त्याचं प्रिपेअर्ड केलं होतं. तर मला काही त्रास दिला नाही आणि हे सगळं त्यांनी त्याचं स्वतः केलेलं आहे. तर पाहू शकता कसा दिसतोय. त्याचबरोबर माझ्या मैत्रिणीच्या घरी सुवासनीचा कार्यक्रम होता, त्यासाठी जेवायला बोलवलं होतं. पौष महिना चालू आहे, काळूबाईचे सवासणी घातल्या होत्या. तर पाहू शकता इथं जेवणासाठी मस्त अशा पुरणपोळ्या, आमटी, भात, वरण, पापड असं बेत होता. मकर संक्रांत म्हणली की बोरस्नान आलंच. तर बोरस्नान एकही व्हिडिओ झाला नव्हता बोरस्नानचा. तर हा माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बोरस्नानचा व्हिडिओ आहे. साईशाचा बोरस्नान होतं. तर पाहू शकता तुम्ही. हे सगळं डेकोरेशन मी आणि माझ्या मुलांनी आणि जी साईशाची मम्मी आहे तिनं प्रिपेअर केलं होतं. सगळी तयारी आम्ही सगळ्यांनी मिळून केली होती. कसं झालं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
वरून टाक, वरून टाक सोनम, वरून टाक.
खाली बघा.
ले लो, ले लो, चॉकलेट ले लो, चॉकलेट ले लो, चॉकलेट ले लो, घ्या ना. घ्या, घ्या.
झालं तू.
इकडं बघा, इकडं पण बघा. वा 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 वा.
तुम्ही पण
आंटी क्या लाई है देखो, आंटी क्या लाई है.
झालं झालं.
झालं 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 झालं.
झालं झालं झालं.
जा रागिनी वहिनी तिकडे जावा. Happy birthday to you.
अगं पोरीने किती रडवलं माझ्या.
व्हिडिओ स्टॉप करा की.
चालू चालू.
ए, थांबा ना गं बाई.
अरे थांब, मागे सरका ना थोडंसं.
टाका की.
घे की कॅडबरी घे, पडलेली खाली समोर पडली.
मिम्या.
काय झालं?
लहान मुलं असतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची भीती वाटते आणि मिम्यालाही भीती वाटते. साईशाला मी मिम्या म्हणतो, तर ती पण रडत होती आणि त्याच्यामुळेच तिला हॅपी बड्डे असं म्हणत होतो. तिचा काही बड्डे नव्हता. पण पाहू शकता तुम्ही किती छान दिसते आणि असं डेकोरेशन पण किती सुंदर झालेलं आहे. तर कसं झालं आहे डेकोरेशन नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमची मिम्या साईशा कशी दिसते ते पण सांगा. अशा प्रकारे आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून साईशाचं बोरस्नान आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. पुढे व्हिडिओला कंटिन्यू पहा.
ए, डब्बापाशी. ए,
सेंटर पुढं
अरे हो.
ऐका की, सेंटर इथे या थोडंसं.
पहिला सोडून येतो काय
हा, छान दिसते बस.
हां ठीक आहे.
माझं बोलणार आहे आता.
सेंटर.
माझं बोलणार आहे.
ए, साईडला. ए, कोणतरी फोटो काढा.
थांब ए, थांब, व्हिडिओ काढ.
समोर आहे ना बरोबर?
ते 10 बॉल आहेत.
ओ, डब्बा का हलवताय सारखं?
तिरकं तिरकं वाटतंय ना तिच्या रेषेच्या पुढं.
इथे इथं.
तिची रेष कुठे आहे बघा ती.
इथं इथं.
तिला. ओके.
ते 10 बॉल आहेत.
नाही.
नाही, 10 10 बॉल आहेत ते 10.
काय काय? तुझा रे तुझे काय बघ मी नको.
आधी टाका 10चे 10.
चालू पाहिजे, असं पाहिजे. मला काय मोबाईल बघितला. अरे वा, एक कॅच पकड रे तू. दोन, हा. आणि लोणी लय लांब ठेवली बादली. तीन, चार, वा गेला. ए, थांब, ए, द्या सगळ्या गोळा करून. सगळे द्या. हा. ए, काय आगे नाही का नाही, त्याला काय एवढं आपलं काय येतंय आपण हातात बघतो ना.
संपले पैसे सर्व.
ए, मला आहे अजून झाले.
मला पण एक चान्स द्यायचा बरं का.
हा, सगळ्यांनी.
आता हिच्यानंतर माझा चान्स.
एक एक.
वा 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 वा, एक तरी गेला, एक नाही. ए, आला, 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 आला. एक.
अरे लय
वा, मोरया. ए, कुणी आला हातात? ए, ए, माझं, माझं. वा. गणपती बाप्पा.
मोरया,
वा. ए, थांबा, तिथंच ठेवा. थांबा, थांबा, तिथंच ठेवा. ए, मागवा. अगं, नीट टाक जरा.
दोन गेले.
वा, वाकू दे, वाकू दे, त्या उंच आहेत ना, टाकले जाते. दोन, दोन, हा, हा. गणपती बाप्पा, देवाचं नाव घ्या.
ये
अजून एक टाक बाई. चल. आई.
ये तीन.
चार, तीन, हा.
थांब थांब थांब, हा. तीन.
तीन गेले, तीन.
मोजायचे बादली धक्का लागेल, मागवा.
चिटिंग करू नका, माझं बॉल जात नाही मग.
काय जय हनुमान.
जय
नियम नियम पकड टीना, नियम पकड. ए, मधनं सरका.
एक एक.
ए, आम्ही पण बसलोय अगं.
स्वतःच नीट नाही आलं तर नीट नाही आलं.
एकच गेलाय, चल.
असू दे, असू दे, असू दे, ट्राय केली तिने, असू दे. ट्राय केलं ते टाकलं बा. ए, सरक ना अगं बाळा, एक मिनिट. इकडे बघ ना. ए, एक बॉल द्या रे.
टाका.
बघ एक बॉल कुठे गेला. दहा बॉल आहे. एक. वा, तो गेला कुठं. नीट टाक, काय नाही होत, जाईल. ते थोडं मागं उभा राहा तुम्ही पोरांनो. हा, असू दे. एक चान्ससाठी.
मीरा.
एक एक हा.
मीरा मला दे.
ए, थांबा रे.
वीरा, एक आण.
नाही आला.
हो वीरा, अशी चिटिंग करते.
नाही, हा. राहू दे, राहू दे.
एक पण नाही.
हा.
एक पण नाही.
सोपं नाही हे खेळ आपल्याला वाटतंय पण का गं? हे छान खेळले.
एक एक
घ्या. एक.
आई, आई, आमचा फोटो काढताय.
बाई, नीट ठेवा, नीट ठेवा, बकेट नीट ठेवा.
ए, मला सरका.
ओ काकू, आम्हाला फोटो काढू दे की आम्हाला. तुम्ही येताय मधी.
काढा की. नाही रे.
येताय मधी.
बकेट खाली ठेव.
सोनम.
बकेट खाली ठेव.
ए, मागं हो सोनम.
मागे व्हा.
चालली पुढं.
मागे व्हा दोन.
पुढं पुढं. हा, पूनम टाक.
मग काय आहे? ए, हिला वडापाव दे गं. हिला दे. हा, असू दे, पोराने खाल्लं म्हणून काय. थांब, थांब, घेतलं. ए,
ए, बॉल गोळा करा. हा, वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
पोरांना,
अजून एक.
आतमध्ये चल. सोनमला माग.
अजून एक.
गेला.
Very good, very good.
दोन गेले, दोन.
गेला.
बोरस्नान, हळदी कुंकू, गेट टुगेदर म्हणा किंवा आणखी काही हळदी कुंकाचा कार्यक्रम असा पार पडला. तर आम्ही बऱ्याच दिवसानंतरनं सगळे असे एकत्रित जमलेलो, तर गेट टुगेदरसारखंच फिलिंग येत होतं आणि खूप गेम्स खेळ, खूप एन्जॉय केला, एंटरटेनमेंट झालं. तर तसं म्हणायला गेलं तर आमच्या सगळ्यांमध्ये एजचा डिफरन्स आहे, पण आम्ही असं कधीही दाखवत नाही. पण आमचा एक ग्रुप असा तयार झालेला आहे. खूप मजा मस्ती येते, खेळता येतं आणि कोणीही लाजत वगैरे नाही आहे. तर तुम्ही आमच्या या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडला. कसा वाटला आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.